नमस्कार मंडळी, मी Reshma, Reshma's kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण साधी सोपी बटाटा वाटाण्याची भाजी अगदी दहा मिनिटात कशी बनवायची हे पाहणार आहोत. कढई तापत ठेवली आहे मी इथं. यात थोडं सरसोचं तेल घातलं आहे. सरसोचं तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये थोडी मोहरी घालणार आहोत. सरसोचं तेल गरम व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण इथे थोडं थांबणार आहोत आणि चांगलं गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतरच आपण याच्यामध्ये जिरे घालणार आहोत. इथे एक एक छोटा चमचा आहे तेवढी मोहरी घातलेली आहे मी. बघू शकता तुम्ही, आता मोहरी आपली छान तडतडली आहे तेलामध्ये. आता आपण थोडे जिरे घालणार आहोत. मी इथे जिरे घालत आहे. जिरेही चांगले तडतडले आहेत तेलामध्ये. आता कढीपत्त्याचे चार पाच पाने घालत आहोत आपण. चांगलं मिक्स करून घेतले. इथे एक छोटा कांदा घेतलेला आहे मी, तोही छान तेलात परतून घेणार आहोत आपण. कांदा छान गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घेणार आहोत आपण. अगदी साधी सोपी रेसिपी आहे ही, एक दहाच मिनिटात तयार होते. एका बाजूला भाजी टाकून ठेवली आणि दुसऱ्या बाजूला चपाती बनवायला घेतली की आपण पंधरा मिनिटात जेवण करू शकतो. अशी ही साधी सोपी भाजी आहे. बघू शकता तुम्ही, कांदा आपला गुलाबी रंगावर छान परतून झाला आहे. इथं मी वाटाणा आणि बटाटा छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला बटाटा छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतला आहे. वाटाणा बटाटा स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे मी इथं आणि यावरती मी टाकत आहे. वाटाणा बटाटा थोडा तेलामध्ये चांगला परतवायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये सगळं. इथं वाटाणा बटाट्याची जे होतं वाटाणा बटाटा माझ्याकडे तो सगळा इथे मी टाकून घेतलेला आहे. तेलात थोडं मिक्स करून घेते मी हे. थोडं एक दोन मिनटं आपण हे टाकून घेतल्यानंतर हळद घालते मी छोटा चमचा इथे, छोटे चमचा आहे त्यातला अर्धा चमचा आहे हा. नंतर थोडं चवीपुरतं लाल तिखट घातलेलं आहे. हे सगळं घालूनही आपण मिक्स करून घेणार आहोत.
थोडा वेळ मसाले आणि वाटाणा बटाटा सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही, एक दोन मिनटं. नंतर या भाजीचा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे, तो म्हणजे मॅगी मसाला. हा घातल्याने भाजी अप्रतिम लागते, खूप छान. तुम्ही एकदा नक्की घालून पहा. अशी भाजी दहा मिनिटात केल्यानंतर मुलं, घरातील सगळे लोक आवडीने खातात. ही भाजी शक्यतो करून कमी तिखटच करायची असते. कमी तिखट केल्यानंतर छान लागते. आता इथं हा मी मॅगी मसाला पूर्ण घालून घेतलेला आहे. पूर्ण एक पाच रुपयाची पुडी आहे ही. मिक्स करून घेते. व्यवस्थित मॅगी मसालाही यात आपण मिक्स करून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत आपण इथे. गॅस कमी केलेला आहे मी आता. मीडियम होता गॅस, फुलवरती नव्हता. मीडियम गॅसवर हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता एक एक जास्त नाही, आपण पोहे खातो त्याच चमच्याने चार चमचे पाणी घातलेलं आहे मी इथं आणि चांगलं झाकून घेणार आहे. थंडी असल्यामुळे वाटाणा फ्रेश आहे. पाच मिनिटांनी झाकण उघडल्यानंतर आपलं वाटाणा बटाट्याची भाजी रेडी आहे. वाटाणा बटाटा दोन्ही खूप छान शिजला आहे, बघू शकता तुम्ही टेक्स्चरही. गरम गरम चपाती आणि वाटाणा आणि बटाट्याची भाजी अप्रतिम लागते. तुम्हीही एकदा करून पहा. तुमची भाजी कशी झाली मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक एका नवीन रेसिपीबरोबर नेक्स्ट व्हिडिओत. बघा किती छान दिसते भाजी आपली, खूप सुंदर होते भाजी. दहा मिनिटात पंधरा मिनिटात स्वयंपाक रेडी होतो, दहा ते पंधरा मिनिटात. मुलंही खूप आवडीने खातात. चला तर मग एका नवीन रेसिपीबरोबर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय.